Jijau Sarav Kendra या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात भारतीय रेल्वे भरती N T P C दोन हजार चोवीस संदर्भात महत्त्वपूर्ण प्रश्नांचा सराव. आजचा प्रश्नसंच सहा यामधील पहिला प्रश्न आहे, जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय आहेत अ पाच जून, ब दहा डिसेंबर, क बावीस एप्रिल, ड सात सप्टेंबर. आणि योग्य उत्तर आहे पर्याय अ पाच जून. एकोणीसशे बहात्तर साली जागतिक पर्यावरणाची स्थापना संयुक्त राष्ट्रांनी केली होती आणि तेव्हापासूनच पाच जून हा दिन जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न दुसरा, कम्प्युटरचा ब्रेन कोणता आहे? पर्याय आहेत अ रॅम, ब हार्ड डिस्क, क सी पी यू, ड माऊस. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क सी पी यू हा कम्प्युटरचा ब्रेन आहे. सी पी यूचा long form central processing unit. C P U हा एक मायक्रोप्रोसेसर असून यामध्ये लाखो लहान ट्रान्झिस्टर असतात. प्रश्न तिसरा, माउंट एव्हरेस्टवर चढाई करणारी पहिली भारतीय महिला कोण होती? पर्याय आहेत अ कल्पना चावला, ब पी टी उषा, क मेरी कॉम, ड बचेंद्री पाल. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ड बचेंद्री पाल या माउंट एव्हरेस्टवर चढाई करणाऱ्या पहिल्या भारतीय महिला होत्या. माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वोच्च शिखर असून याची उंची सुमारे आठ हजार आठशे पन्नास मीटर एवढी आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली बचेंद्री पाल यांनी माउंट एव्हरेस्ट शिखर पार करून माउंट एव्हरेस्ट शिखर पार करणाऱ्या पहिल्या भारतीय महिला होण्याचा मान पटकावला. तर संतोष यादव यांनी माउंट एव्हरेस्ट शिखर दोनदा पार करून त्या दोनदा पार माउंट एव्हरेस्ट शिखर पार करणाऱ्या जगातील पहिल्या महिला ठरल्या होत्या. तसेच त्या भारतीय देखील आहेत. प्रश्न चौथा, पोलिओ संसर्ग कोणत्या अंगाला प्रभावित करतो? पर्याय आहेत अ यकृत, ब मज्जासंस्था, क फुफ्फुसे, ड पचनसंस्था. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ब मज्जासंस्था या अंगाला पोलिओ संसर्ग प्रभाव करतो. पोलिओ हा एक एक प्रकारचा व्हायरस आहे. हा पाच वर्षांखालील मुलांना होतो. एकोणीसशे एकसष्टमध्ये डॉक्टर अल्बर्ट सबिन यांनी पोलिओची पहिली तोंडावाटे दिली जाणारी लस तयार केली. सत्तावीस मार्च दोन हजार चौदा रोजी डब्ल्यू एच ओने भारताला पोलिओमुक्त घोषित केले. प्रश्न पाचवा, भारतातील पहिली इंटरनेट सेवा कोणत्या कंपनीने सुरू केली? पर्याय आहेत अ रिलायन्स, ब टाटा, क व्ही एस एन एल, ड एम टी एन एल. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क व्ही एस एन एल या कंपनीने पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव रोजी भारतात पहिल्यांदा इंटरनेट सेवा सुरू केली. व्ही एस एन एलचा लाँग फॉर्म विदेश संचार निगम लिमिटेड, बी एस एन एलचा लाँग फॉर्म भारत संचार निगम लिमिटेड, तर एम टी एन एलचा long form Maharashtra telephone Nigam limited. प्रश्न सहावा, भारत छोडो आंदोलन कधी सुरू झाले? पर्याय आहेत अ अठराशे छप्पन्न, ब एकोणीसशे बत्तीस, क एकोणीसशे अडतीस, ड एकोणीसशे बेचाळीस. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ड एकोणीसशे बेचाळीस.
या रोजी भारत छोडो छोडो आंदोलनाची सुरुवात झाली. दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी गांधीजींच्या करा किंवा मरा या संदेशाने या आंदोलनाची सुरुवात केली. एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे चव्वेचाळीसपर्यंत हे आंदोलन सुरू राहिले, परंतु काही कारणाने ते अयशस्वी झाले. प्रश्न सातवा, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या? पर्याय आहेत अ सरोजिनी नायडू, ब इंदिरा गांधी, क प्रतिभा पाटील, ड ममता बॅनर्जी. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ब इंदिरा गांधी या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या. प्रश्न आठवा, सौरमालेतील सर्वात जास्त उपग्रह कोणत्या ग्रहाचे आहेत? पर्याय आहेत अ शनी, ब मंगळ, क गुरु, ड शुक्र. आणि योग्य उत्तर आहे पर्याय अ शनी या ग्रहाला सर्वात जास्त उपग्रह आहेत. शनी सौरमालेतील गुरु हा ग्रह सर्वात मोठा मोठा ग्रह असून देखील शनी या ग्रहाने उपग्रहाच्या बाबतीत त्यांना मागे पा टाकले आहे. शनी या ग्रहाला एकूण एकशे शेहेचाळीस उपग्रह आहेत, तर गुरुला पंच्याण्णव उपग्रह आहेत. बुध व शुक्रला एकही उपग्रह नाही, तर आपल्या पृथ्वीला चंद्र हा एकच उपग्रह आहे. प्रश्न नववा, दुधात कोणता प्रथिन आढळतो? पर्याय आहेत अ ग्लुटेन, ब लायसिन, क कॅरोटीन, ड केसिन. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ड केसिन हे प्रथिन दुधात आढळून येते. दुधात केसिन व वे प्रोटीन ही प्रथिने आढळून येतात. गाईच्या व सोया दुधात सर्वात जास्त प्रथिने असतात. सोया दूध म्हणजेच सोयाबीनपासून वनस्पतीपासून बनवले जाणारे दूध, यामध्ये सहा टक्के प्रथिने असतात. तसेच ते आरोग्यास सर्वात जास्त लाभदायक असते. प्रश्न दहावा, भारतातील प्रथम वायू प्रदूषण नियंत्रण कायदा कधी लागू झाला? पर्याय आहेत अ एकोणीसशे चौऱ्याहत्तर, ब एकोणीसशे एक्क्याऐंशी, क एकोणीसशे एक्क्याण्णव, ड दोन हजार. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ब एकोणीसशे एक्क्याऐंशी साली भारतात वायू प्रदूषण कायदा लागू झाला. प्रश्न अकरावा, महात्मा गांधींनी कोणत्या वर्षी रौलट सत्याग्रहाची सुरुवात केली? पर्याय आहेत अ एकोणीसशे एकोणीस, ब एकोणीसशे वीस, क एकोणीसशे तीस, ड एकोणीसशे बत्तीस. आणि योग्य उत्तर आहे पर्याय अ एकोणीसशे एकोणीस साली रौलट सत्याग्रहाची सुरुवात झाली. महात्मा गांधींनी चार सत्याग्रह केले होते. एकोणीसशे सतरा रोजी चंपारण्य सत्याग्रह, दुसरा एकोणीसशे अठरा साली अहमदाबाद सत्याग्रह, तिसरा एकोणीसशे अठरा सालीच खेड सत्याग्रह आणि चौथा एकोणीसशे एकोणीस साली रौ रौलट सत्याग्रह. प्रश्न बारावा, ओझोन थर पृथ्वीला कोणत्या प्रकारच्या किरणांपासून संरक्षित करते? पर्याय आहेत अ अवरक्त किरणे, ब अल्ट्राव्हायोलेट किरणे, क रेडिओ किरणे, ड मायक्रोवेव्ह किरणे. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ब अल्ट्राव्हायोलेट किरणे. ओझोन हा प्राणवायूच्या तीन अणूंपासून बनलेला असून त्याचे रेणुसूत्र ओ थ्री असे आहे. ओझोन हा सूर्यापासून येणाऱ्या अतिनील किरणांपासून पृथ्वीवरील सजीवांचा बचाव करतो.
प्रश्न तेरावा, काँग्रेसच्या स्थापनेचे मुख्य उद्दिष्ट काय होते? पर्याय आहेत अ लोकशाही, ब स्वातंत्र्य, क सामाजिक सुधारणा, ड ब्रिटिशांच्या विरोधात एकत्र येणे. योग्य उत्तर आहे पर्याय ड ब्रिटिशांच्या विरोधात एकत्र येणे हे काँग्रेसच्या स्थापनेचे मुख्य उद्दिष्ट होते. अठराशे पस्तीस साली राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती. व्योमेशचंद्र बॅनर्जी हे त्याचे अध्यक्ष होते. प्रश्न चौदावा, नर्मदा नदी कोणत्या दिशेला वाहते? पर्याय आहेत अ पूर्व, ब पश्चिम, क उत्तर, ड दक्षिण. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ब पश्चिम या दिशेला नर्मदा नदी वाहते. नर्मदा नदी ही पश्चिम वाहिनी नदी आहे. ती मध्य प्रदेश, गुजरात व महाराष्ट्रामधून वाहते. भारतातील पश्चिम वाहिनी नद्या म्हणजेच नर्मदा, तापी, पूर्णा, उल्हास, वैतरणा व सावित्री. प्रश्न पंधरावा, भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? पर्याय आहेत अ डॉक्टर सर्व सर्वपल्ली राधाकृष्णन, ब डॉक्टर राजेंद्र प्रसाद, क जवाहरलाल नेहरू, ड वल्लभभाई पटेल. आणि योग्य उत्तर आहे पर्याय अ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. प्रश्न सोळावा, डिस्कवरी ऑफ इंडियाचे लेखक कोण आहेत? पर्याय आहेत अ जवाहरलाल नेहरू, ब महात्मा गांधी, क सुभाषचंद्र बोस, ड सरदार वल्लभभाई पटेल. आणि योग्य उत्तर आहे पर्याय अ जवाहरलाल नेहरू हे डिस्कवरी ऑफ इंडियाचे लेखक होते. हे पुस्तक त्यांनी अहमदनगर येथील तुरुंगात असताना एकोणीसशे बेचाळीस ते पंचेचाळीस या काला कालावधीमध्ये लिहिला होता. त्यांनी लिहिलेली काही प्रसिद्ध पुस्तके म्हणजेच Discovery of India, Glimpses of World History and Autobiography, Letters from a Father to His Daughter. प्रश्न सतरावा, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? पर्याय आहेत लॉर्ड कॅनिंग, ब लॉर्ड क्लाईव्ह, क लॉर्ड विल्यम बेंटिक, ड लॉर्ड माउंटबॅटन. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क लॉर्ड विल्यम बेंटिंक हे भारताचे पहिले गव्हर्नर जनरल होते. ते आठ त्यांचा कार्यकाळ अठराशे पस्तीस साली सुरू झाला होता. तर एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल लॉर्ड माउंटबॅटन होते. प्रश्न अठरावा, रक्तदाब मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? पर्याय आहेत अ स्टेथोस्कोप, ब थर्मामीटर, क हायड्रोमीटर, ड स्फिग्मोमॅनोमीटर. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ड स्फिग्मोमॅनोमीटर ह्या उपकरणापासून रक्तदाब मोजला जातो. प्रश्न एकोणीसावा, भारतीय संविधानाचा संविधानाची प्रस्तावना कुठल्या शब्दाने सुरू होते? पर्याय आहेत अ we the nation, ब we the people, क आवर इंडिया, ड we the citizen. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ब we the people. भारताचे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिले होते, तर भारताची प्रस्तावना पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिली होती. एकोणीसशे शहात्तरमध्ये बेचाळीसव्या घटनादुरुस्तीने या प्रस्तावनेमध्ये तीन नवीन शब्द जोडण्यात आले: समाजवादी, धर्मनिरपेक्षता आणि अखंडता. प्रश्न विसावा, प्लासीची लढाई कोणत्या वर्षी सुरू झाली? पर्याय आहेत अ सतराशे सत्तावन्न, ब सतराशे चौसष्ट, क सतराशे पंच्याहत्तर, ड सतराशे ऐंशी. आणि योग्य उत्तर आहे पर्याय अ सतराशे सत्तावन्न साली प्लासीची लढाई सुरू झाली, तेवीस जून सतराशे सत्तावन्न रोजी. बंगालचा नवाब सिराज उद्दौला विरुद्ध ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी यांच्यामध्ये ही लढाई झाली. यामध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा विजय झाला आणि तेव्हापासूनच भारतात ब्रिटिश राजवटीची सुरुवात झाली. तर व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. तसेच व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकन देखील.